अरे बाजूला सरक रे.
अरे देश के इन गद्दारों को गोली, देश के इन गद्दारों को.
रामचंद्र के.
सियावर रामचंद्र की. निवेदन आपल्या सर्व हिंदू बांधवांच्या वतीने आपण निवेदन देणार.
खून मांगो खून देंगे, कश्मीर मांगो चीर देंगे. खून मांगो खून देंगे, कश्मीर मांगो चीर देंगे. अरे बघताय काय? अरे बघताय काय?
भारत माता की.
आज आम्ही शिर्डीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र आलो. या ठिकाणी आम्ही संपूर्ण शिर्डीच्या पालखी रोड परिसरातून, मंदिर परिसरातनं मशाल मोर्चा काढला. यामध्ये हजारो नागरिक शिर्डीतले सहभागी झाले आणि ही मशाल फेरी झाल्यानंतर आम्ही निषेध सभा या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आयोजित केली आणि या सभेच्या माध्यमातून आम्ही या दहशतवाद्यांना, या दहशतवाद्यांना मदत करणाऱ्यांना आणि त्या प्रकारचं धर्मयुद्ध छेडणाऱ्यांना आम्ही यातनं त्यांना एक प्रकारची सूचना देतोय की हे आता आम्ही सहन करणार नाही, यापुढे कुठलाही हिंदू मार खाणार नाही. याकरता आता आम्ही एकजूट झालो आहोत आणि हिंदूंची एकजूट या पद्धतीने यापुढे टिकून राहील.